हॅलो हॅलो आय मिस यू आय लव्ह यू आहो पण सकाळीच तर तुम्ही माझ्यासोबत भांडून गेलाय ना आईला घरी लागला काय अगं जा स्वतःला काय शेणी समजतास काय हा अग जा असेल बघितली शेजारी कशी डोकं खायला लागल्या आहो चला चला तशीच आहे ती चला अहो तसल्या लोकांच्या नादी लागायचं नाही काय म्हणत होती ती एकटाच दाखवते काय म्हणतेस भेटून येऊ काय <laughs> बायको गरिबीत संसार करू शकते बायको वाईट परिस्थितीतही संसार करू शकते पण बायको भांडण केल्याशिवाय संसार करूच शकत नाही मन... मुलगी कुठे राहते ह्या <laughs> पोराच्या हृदयात フフフフ。<laughs>